क्षत्रिय मराठा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या महाड शाखेचे मंत्री भरत गोगावले आणि प्रविण दरेकर यांच्या हस्ते शुभारंभ. मध्य कोकण क्षत्रिय मराठा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या महाड शाखेचा शुभारंभ झालाय. मंत्री भरत गोगावले आणि आमदार प्रविण दरेकर यांच्या हस्ते फीत कापून हा शुभारंभ करण्यात आलाय. मुंबईमध्ये सुरू झालेल्या या पतसंस्थेची रायगड जिल्ह्यातील दुसरी शाखा आहे. या संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत होईल, नोकरी करण्यासाठी चाकरमानी पुणे मुंबईत जातो, तो न जाता नोकऱ्या देणारा होईल, यासाठी प्रयत्न राहणार असल्याचं दरेकर यांनी म्हटलंय.
त्याचबरोबर आता इथे कार्यक्रम करतोय, याचा मुख्य उद्देश असा आहे की या संस्थांच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याला मदत व्हावी. जो नोकरी करण्यासाठी चाकरमानी आमचा पुणे मुंबई शहरात जातो, तो न जाता तो नोकऱ्या देणारा व्हावा, यासाठी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील. सुदैवानं राज्याचे रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री या मातीतलेच आमचे सुपुत्र भरत शेठ आहेत आणि त्याच्यामुळे फलोत्पादनावर प्रक्रिया करणारा कारखाना असावा हे जे माझं स्वप्न आहे, आता जर भरत शेठच्या कालावधीत झालं नाही तर भविष्यात कधीच त्या ठिकाणी होईल असं मला वाटत नाही. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था आम्ही त्या विषयासाठी <clears throat> करू. भरत शेठने आम्हाला आश्वस्त केलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांची आणि बँकिंग सेक्टरची एक बैठक लावू आणि निश्चितच त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोकणाला दोन चार चांगले प्रकल्प दोघं आम्ही पाठीशी लागून त्या ठिकाणी आणू हा विश्वास व्यक्त करतो.
40-45 वर्ष झगडत होता आणि शेवटी.